चर्चा करणार आहोत अंकगणित पदावली या घटकावर आणि पदावलीवर प्रत्येक परीक्षेमध्ये एक ना एक प्रश्न आपल्या सर्वांना विचारला जातो. तर त्या पदावलीवरचा प्रश्न आपण कसा सोडवायचा त्याचे काही प्राथमिक नियम आपल्याला माहिती असतीलच, कारण या अगोदर जेव्हा आपण स्पर्धा परीक्षेची नवोदय असेल शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करत आहोत तर पदावलीचा अभ्यास आपण केलेलाच आहे. परंतु पदावलीमध्ये काही साध्या स्वरूपाचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातीलच असं नाही, तर बहुतांश वेळा विद्यार्थ्यांना गोंधळून टाकण्यासाठी त्या ठिकाणी काही अवघड कठीण म्हणजे त्यांची उत्तरे आपण जर काढली तर येतातच, परंतु आपल्याला त्यांना वेळ वाया जास्त घालवावा लागतं आणि अशामुळे आपला वेळ वाया जातो आणि बाकीचे इतर प्रश्न आपले सुटून जातात. आणि म्हणून आज आपण पदावलीचा असा घटक बघणार आहोत, असे टॉपिक बघणार आहोत की ज्यामध्ये ट्रिकच्या माध्यमातून आपण पदावलीचे प्रश्न अत्यंत सोप्या पद्धतीने सोडवू शकणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण प्रश्न प्रकार एकूण 5 प्रश्न प्रकार घेतलेले आहेत, 6 प्रश्न प्रकार घेतलेले आहेत आणि त्या 6ही प्रश्न प्रकारावर आपण चर्चा करणार आहोत. त्यामध्ये आपल्याला कोणता प्रश्न प्रकार अवघड वाटला ते नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि त्याची रीत सुद्धा आपल्याला समजली का हे सुद्धा नक्की सांगा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी आपण नवोदयचे आणि शिष्यवृत्तीचे खूप छान छान व्हिडिओ तयार करत आहोत. त्यासाठी आपण आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. प्रत्येक व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला कुठेही क्लास लावायची गरज नाही, ट्युशन लावायची गरज नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर sanskar maths क्लबच्या वतीने दिले गेलेले जर संपूर्ण व्हिडिओ जर बघितले नवोदयचे तर आपल्याला कुठेही नवोदयची इतर ठिकाणी तयारी करण्याची गरज नाही. आता आपल्याला नवोदय प्रवेश परीक्षेचा जो ॲप आपण तयार केलेला आहे त्याच्यावर सुद्धा तुम्हाला इतर मानसिक योग्यता चाचणीचे सुद्धा आकृत्यांवरचे प्रश्न उद्यापासून मिळणार आहेत. त्याच्यामुळे नवोदय प्रवेश परीक्षेचा आपण अँड्रॉइड ॲप डाउनलोड करून घ्यावा. नवोदय प्रवेश परीक्षा असं प्लेलिस्टला जाऊन आपण सर्च म्हणजे प्ले स्टोअरला जाऊन आपण सर्च करा, तिथे आकाशी रंगामध्ये असलेला जो आयकॉन असलेला जो अप्लिकेशन असणार आहे तो अप्लिकेशन आपण डाउनलोड करा. नवोदय प्रवेश परीक्षा असं सर्च केल्यानंतर आपल्याला तो अँड्रॉइड ॲप डाउनलोड करता येईल आणि त्याचं जी तयारी आहे त्या अँड्रॉइड ॲपमधून आपल्याला 3 माध्यमातून तयारी करता येणार आहे. मराठी, इंग्रजी असो, हिंदी असो, या तिन्ही माध्यमातून त्याची तयारी आपल्याला करता येणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, इथे वेळ वाया न घालवता आपण इथे डायरेक्ट सुरुवात करूया अंकगणित पदावली. बघा, पदावलीमधील पहिला प्रश्न प्रकार वाचता क्षणी काही विद्यार्थ्यांनी तर कॉमेंट सुद्धा केलं की या प्रश्नाचं उत्तर काय असेल आणि हा प्रश्न प्रकार अतिशय सोपा आहे आणि हा सोडवता सुद्धा येतो. हा साधा प्रश्न प्रकार आहे म्हणून आपण पहिला प्रश्न प्रकार एकदम सोपा घेतलेला आहे. बरोबर, रुपाली जाधव आपलं योग्य उत्तर आहे, आपण 50 योग्य उत्तर दिलेलं आहे. बरेच विद्यार्थी या ठिकाणी स्वातीनं 10 उत्तर दिलंय, 50 आले, 10 आले. बघूया काय उत्तर येतंय, आपण पडताळून बघूया. मी योग्य उत्तर म्हटलं अगोदर, परंतु आपण पडताळून सुद्धा बघूया की काय उत्तर याचं येत आहे. नक्कीच आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चला तर इथे बघूया. सर्वप्रथम आपण पदावली सोडवण्यासाठी एका सूत्राचा वापर करतो आणि तो सूत्र म्हणजेच कोणता, तर कंचे भागू बेव, कंचे भागू बेव या सूत्राचा वापर आपण करत असतो आणि त्यालाच इंग्रजीमध्ये BODMAS BODMAS असं म्हणतात. बी म्हणजे bracket of division, multiplication, addition and subtraction. या पद्धतीने या सूत्रांचा वापर करून आपल्याला पदावलीचे उदाहरणं सोडवावे लागतात. मग त्या ठिकाणी जर आपण कंचे भागू बेव या सूत्राचा वापर केला तर कंस दिसत नाही. मग नंतर चेचा विचार करूया. चे म्हणजे गुणाकार. मग गुणाकार दिसत असेल तर गुणाकार आधी करता येतो. मग इथे गुणाकार दिसतो, कोणाकोणाचा गुणाकार आहे, 10 आणि 4चा, 4 आणि 5चा. म्हणून आपण या दोन्ही क्रिया अंडरलाईन करून घ्यायच्या. जेव्हा केव्हा आपण पदावलीचे उदाहरण सोडवतो मुलांनो, तर त्या ठिकाणी आपल्याला ती क्रिया अंडरलाईन करून घ्यायची, जेणेकरून आपण त्या अंडरलाईन केलेल्या क्रियेच्या ऐवजी यांची किंमत मांडणार आहोत. जे काही उत्तर आपण खालच्या स्टेपमध्ये काढणार आहोत ती स्टेप आपण इथे मांडणार आहोत. तर इथे आपण लवकरात लवकर काढून घेऊया. 70 वजा 10 गुणिले 4 केले तर 40 अधिक 4 गुणिले 5 केले तर इथे मिळते 20. त्यानंतर बघा 70 मधून आपण आता बघा 70 वजाबाकी आहे आणि प्लस आहे, आणि आपण कंचे भागू सूत्रानुसार आपण बघितलं की बेरीज आधी करायची आहे. मग आता तुमच्या मनात प्रश्न असेल की इथे आपण 40 आणि 20ची बेरीज आधी करायची का? समजा आपण 40 आणि 20ची बेरीज केली, बघा 70 वजा 40 आणि 30ची बेरीज केली तर इथे 60 आले आणि इथे उत्तर आले 10, म्हणजेच 10 उत्तर आपण कॉमेंट केलंय. बरेच विद्यार्थ्यांनी 10 उत्तर कॉमेंट केलं आहे आणि इथंच आपली गडबड होते. बघा इथेच आपली गडबड होते. या प्रश्नाचं उत्तर 10 जे आहे ते चुकलेलं आहे, कारण 10 उत्तर येणार आहे का? येईल आहे. इथे बघा ही रीत जी आहे, ही रीत जरी आपण या पद्धतीने काढलेली असेल तरी 10 उत्तर याचं येतं का या पद्धतीने बघून घेऊया. बघा अगोदर जर आपल्याला यांची बेरीज दिलेली आहे तर या दोघांची बेरीज आधी करता येणार नाही. जी क्रिया बेरीज आणि वजाबाकी उरलेली असेल, समजा उदाहरणामध्ये बेरीज आणि वजाबाकीच उरलेली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, आधी डावीकडे जी संख्या येते म्हणजे जी क्रिया आधी डावीकडे येते, जी क्रिया डावीकडून पहिल्यांदा येते, बेरीज किंवा वजाबाकी असेल तर वजाबाकी जरी आधी आली असेल तरी ती वजाबाकी आधी करायची आहे. हा महत्त्वपूर्ण नियम आपल्या डोक्यामध्ये लक्षात घेऊन घ्या. जर या पद्धतीने तुम्ही केलात तर 10 उत्तर येते, परंतु जर आपण वजाबाकी आधी केली तर इथे किती उरते, 30 उरणार आणि त्यानंतर अधिक 20 करावं लागेल, म्हणजेच इथे उत्तर 50 येणार. मग आता हे उत्तर 50 योग्य आहे की 10 योग्य आहे?
तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 50 हे उत्तर योग्य आहे, कारण आत्ताच सांगितलंय एक महत्त्वाचा नियम आपण या ठिकाणी लक्षात घ्या. दोन नियम इथे असणार आहेत पदावली सोडवण्यासाठी. कंचे भागू बेव या सूत्राचा वापर सगळ्यांना करता येतो, परंतु ते दोन नियम कोणते आहेत? जर पदावलीमध्ये बेरीज किंवा वजाबाकी ह्या दोनच क्रिया उरलेल्या असतील तर डावीकडून उजवीकडे जी क्रिया आधी येते ती क्रिया आधी सोडवायची. जसं उदाहरणार्थ बघा, इथे आपण एक उदाहरण घेतलंय 5 वजा 3 अधिक 2, तर इथे वजाबाकी जरी आधी आली तरी पण ते आधी सोडवायची, आधी बेरीज करायचं नाही. आधी बेरीज केलं तर इथे उत्तर चुकणार आहे, म्हणून हा महत्त्वाचा नियम आपण लक्षात घ्या. दुसरा नियम आहे, जर तिथे गुणाकार आणि भागाकार दिला असेल, फक्त हे दोनच क्रिया उरले असतील तर जी क्रिया डावीकडून आधी येते ती क्रिया आधी करता येईल. या बाबतीत आपल्याला हे दोन नियम लक्षात घेणं गरजेचं आहे. बरेच विद्यार्थ्यांनी 10 उत्तर दिलेलं होतं, परंतु 10 उत्तर हे चुकीच्या पद्धतीने आपण काढलेले होतात. या ठिकाणाहून आपल्याला लक्षात आलं असेल की कशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढायचं होतं. बघा विद्यार्थी मित्रांनो, यानंतर प्रश्न प्रकार आपण दुसरा बघूया. प्रश्न प्रकार दुसरा बघूया. अतिशय सोपा प्रश्न आहे, परंतु थोडा ट्रिकचा वापर करून या प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं ते बघून घेऊया. बघा, 42 गुणिले 30 अधिक 30 काय करतात विद्यार्थी या ठिकाणी ते बघून घेऊया. सर्वप्रथम विद्यार्थी काय करतात, अगोदर गुणाकार करतील आहे, त्या आलेल्या गुणाकारामध्ये म्हणजे 42 गुणिले 30 करतील. 42 गुणिले 30 केले तर काय मिळते बघा, 0 3 चौक 12, 3 दुने 6 आणि 3 चौक 12, म्हणजे इथे आपल्याला उत्तर मिळेल 1260. 1260 मध्ये पुन्हा 30 मिळवतील, कारण हे बेरजेमध्ये 30 आहेत म्हणून ते 30 आपण मिळवून घेतले तर इथे आपल्याला मिळेल 1290. बघा, आणि 1290 इथे पर्याय क्रमांक 2 मध्ये आपल्याला दिसते आहे आणि अगदी योग्य पद्धतीने तुम्ही उत्तर 1290 दिलेलं आहे, सर्वांचं अभिनंदन. परंतु या पद्धतीमध्ये आपण वेळ वाया घालवणार नाही. अगोदर आपण 42चा गुणाकार केला, मग त्याच्यानंतर हे केलं. अशा वेळेला बघा, जेव्हा इथे दोन संख्या कॉमन दिसतात, बघा इथे हे एक संख्या आहे, म्हणजे हे एक पदावली आहे गुणाकाराची आणि इथे सुद्धा एक पदावली आहे. या 30लाच आपल्याला 30 गुणिले 1 असं लिहिता येतात, म्हणजे 42 गुणिले 30 अधिक 30 गुणिले 1 असं लिहिता येतं. मी समजून घेण्यासाठी या सर्व गोष्टी एकदम सावकाश पद्धतीने बघत आहे, सांगत आहे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी आपण बघून घ्या. तर इथे बघा, इथे 30 आहे, इथे पण 30 आहे, दोन्ही संख्या, ह्या दोन संख्या गुणाकारात आहेत आणि ह्या दोन संख्या गुणाकारात आहेत, तर इथून आपल्याला 30 कॉमन काढता येते. बघा, मग 30 कॉमन काढले तर इथे गुणाकारामध्ये कंसामध्ये काय उरणार, 42 इथला, हा अधिकचं चिन्ह आणि हा 1 उरला, लक्षात घ्या, कारण 30ला आपल्याला 30 गुणिले 1 लिहिता येतं. या पद्धतीने आपण काढलं तर 30 गुणिले डायरेक्ट आपल्याला 43 करावं लागेल आणि 30 गुणिले 43 केलं तरीही त्याचं उत्तर आपल्याला मिळेल 1290. अगदी सेकंदामध्ये या पद्धतीचा वापर करून याचं उत्तर काढू शकतो. पुढे बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघूया.
बघा प्रश्न प्रकार तिसरा, आणि हा प्रश्न प्रकार परीक्षेमध्ये बहुतांश वेळा विचारला जातो. आणि हा प्रश्न प्रकार बघा आपल्याला सोडवता येतो का? 43 गुणिले 75 अधिक 57 गुणिले 75, इथे सुद्धा 75 ही संख्या कॉमन आहे आणि हा प्रश्न प्रकार बहुतांश स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जातो. आणि असा प्रश्न प्रकार जर आपल्याला विचारण्यात आला तर आपण तो कसा सोडवायचा तो बघूया. म्हणून आपण याचं उत्तर कॉमेंट करा पटकन, काय उत्तर येतं? 43 गुणिले 75 अधिक 57 गुणिले 75. बघूयात 7500 उत्तर येतं काय? बरेच विद्यार्थ्यांनी ते 7500 उत्तर दिलेले आहे. बघूयात काय उत्तर येत आहे. बरोबर 7500 उत्तर, बरेच विद्यार्थ्यांचं इथे योग्य उत्तर येत आहे आणि 7500 त्याचं उत्तर येत आहे. तोंडी याचं उत्तर काढू शकतोय कसं बघा, ट्रिक सांगूया, ट्रिक घ्यायची. बघा ट्रिक लक्षात घ्या, ट्रिक काय आहे ते बघा. सर्वप्रथम काय करायचं, या पदामधून आणि या पदामधून आपल्याला एक कॉमन संख्या मिळते आणि ती कॉमन संख्या कोणती आहे तर 75. म्हणून 75ला आपण कॉमन घेतलं. त्यानंतर कंसामध्ये म्हणजे इथे गुणाकाराचे चिन्ह आणि इथे उरलं काय 43 अधिक 57. 43 अधिक 57 केले तर आपल्याला उत्तर मिळेल 75 गुणिले 43 अधिक 57 कंस सोडून घेतला तर इथे आपल्याला मिळेल 100. आणि बघा या उदाहरणांमध्ये किंवा अशा पद्धतीचा उदाहरण जर आपल्याला परीक्षेत आला तर कंसात कॉमन येणारी जी संख्या असेल तर ही कॉमन येणाऱ्या संख्येची बेरीज तुम्हाला एकतर 10 किंवा दशकामध्ये 20, 30, 40 या पद्धतीने मिळेल किंवा 100 किंवा 200, 300 या पद्धतीने मिळेल. आणि म्हणून या पद्धतीचे उदाहरण सोडवण्यासाठी आपल्याला कॉमन काढण्याचा सराव करणं गरजेचं आहे. नाहीतर आपण काय करतो, 43 गुणिले 75 काढणार, मग पुन्हा 57 गुणिले 75 काढणार आणि त्यांची बेरीज करणार आणि बेरीज केल्यानंतर त्याचं उत्तर तेच येणार आहे. परंतु आपल्याला अशा प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी ट्रिकचा वापर करता यावा म्हणून आपण हा प्रश्न इथे घेतलेला आहे. आणि 75 गुणिले 100 केले तर इथे उत्तर मिळेल 7500. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण सुद्धा हेच उत्तर कॉमेंट केलं आहे. आपलं सर्वांचं खूप खूप अभिनंदन. बघा पहिला पर्याय याचा येणार आहे. हा प्रश्न आपल्याला समजला असेलच. या आधारावर एक प्रश्न प्रकार सुद्धा बघूया. या आधारावर मी आपल्याला सर्वांसाठी एक प्रश्न देतो, त्या प्रश्नाचं उत्तर आपण कॉमेंट करून नक्की सांगा, लवकरात लवकर सांगा. बघा प्रश्न बघा, 14 गुणिले 36, 14 गुणिले 36 अधिक 14 गुणिले 64. बघा सोडवा पटकन. 14 गुणिले 36 अधिक 14 गुणिले 64. पटकन या प्रश्नाचं उत्तर कॉमेंट करून सांगा. 14 गुणिले 36 अधिक 14 गुणिले 64. एकदम सोपं आहे, बरोबर 1400 इतकं उत्तर येणारच आहे त्याचं. बरोबर बरोबर, नक्की 1400 हे याचं उत्तर येईल. बरोबर उत्तर कॉमेंट केलं आहे आपल्या सर्वांनी. 1400 इतकं उत्तर येईल, कारण त्या ठिकाणी आपण 14 कॉमन घेणार. 14 कॉमन घेतल्यानंतर इथे 36 आणि 64ची बेरीज केली तर ते आपल्याला 100 मिळते आणि 100 गुणिले 14 केले तर आपल्याला उत्तर येईल 1400. विद्यार्थी मित्रांनो, इथे लक्षात घ्या की आपल्याला 1400 उत्तर इथं मिळालं कारण इथे बेरजेचं चिन्ह होतं. समजा कधी कधी आपल्याला इथं वजाबाकीचं चिन्ह दिलं असेल तरीही त्यांची वजाबाकी एकतर 10 येईल किंवा 100 येईल किंवा 100च्या पटीत येईल किंवा 10च्या पटीत येईल. म्हणून अशा पद्धतीचं उदाहरण सोडवण्यासाठी आपण या प्रश्न प्रकाराचा सराव करावा. यानंतरचा प्रश्न प्रकार अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न प्रकार असणार आहे. या प्रश्नाचं उत्तर आपण पारंपरिक पद्धतीने न काढता एक ट्रिक बघणार आहोत. 12 गुणिले 25, 12 गुणिले 25 या प्रश्नाचं उत्तर आपण कसं काढणार? निश्चितपणे आपण अगोदर 12चा पाढा किंवा 25चा पाढा म्हणणार आणि त्या प्रश्नाचं उत्तर काढणार. काढून बघूया. 25चा पाढा जर 2 पर्यंत म्हटलं तर 25 दुणे 50 चे 0 हातचे 5, 25 एके 25, 25 आणि 5 होणार 30, म्हणजेच आपलं उत्तर मिळालं 300. आता बघा, हा प्रश्न प्रकार इथे घेण्यामागचा एक उद्देश असा आहे का या प्रश्नामध्ये मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण ट्रिक सांगणार आहे. आता इथे 12 होतं म्हणून आपल्याला लवकरात लवकर उत्तर काढता आलं, परंतु जेव्हा केव्हा एखाद्या संख्येला जर 25ने गुणाकार केलं असेल तर त्या ठिकाणी एक ट्रिक वापरायची. ट्रिक काय असेल ते बघा. मग ती कितीही मोठी संख्या असू द्यात, 12च्या ऐवजी कोणतीही संख्या असेल तर त्या ट्रिकचा वापर करणार आहोत. आणि 12च्या पटीत म्हणजे इथं 25 आलेलं आहे, 25च्या पटीतील पुढची संख्या जी असेल 125, म्हणजे 5 नंतर 25 येतोय, 5, 5चा वर्ग 25, 5चा घन 25 आणि 5चा घातांक जर 4 केला तर 625 येईल. ज्या संख्येला जर आपण एखाद्या संख्येला 5ने गुणलं, 25ने गुणलं, 125ने गुणलं किंवा 625ने गुणलं तर त्यासाठी आपल्याला अगदी सेकंदात उत्तर काढता यावं यासाठी आपण इथे एक ट्रिक बघणार आहोत. 25साठी, 5साठी सुद्धा आहे, 125साठी सुद्धा आहे, 625साठी सुद्धा आहे. ट्रिक बघा, ट्रिक काय असेल, पहिली संख्या जी आहे ती संख्या लिहायची, 12 आणि त्या संख्येवर हे 25 जे आहेत, बघा 25 हे जे आहेत, ह्या 25ला आपण कोणासोबत संबंध येतो, 1/4 सोबत हा संबंध याचा येत असतो. कारण या छेद हे संख्या असलेल्या संख्या जर आपण लक्षात घेतल्या तर हे अपूर्णांकामध्ये आपल्याला येतात. म्हणजेच 1/2 जर घेतलं तर आपल्याला 0.5 लिहावं लागतं. त्यानंतर 1/4 घेतलं तर आपल्याला 0.25 लिहावं लागतं दशांश पूर्णांकामध्ये. त्यानंतर या 4ची दुप्पट केली म्हणजेच 1/8 घेतलं तर आपल्याला 1.125 या पद्धतीने उत्तर मिळतं. आणि त्यानंतर 8ची दुप्पट केली 16 छेदामध्ये 1/16 तर आपल्याला इथं उत्तर मिळते 0.0625 या पद्धतीनं. बघा, आणि या ट्रिकचा वापर करून, या सर्व गोष्टींचा वापर करून आपण अशा पद्धतीचे उदाहरणं सोडवणार आहोत. आता बघा, इथे आपण 12 लिहिल्यानंतर पहिली संख्या जशी तशी लिहायची आणि बघा इथे 25 जे आहेत हे 25 आपल्याला 2 अंकांमध्ये लिहिलेले आहे दशांश चिन्हानंतर, म्हणून इथे 2 शून्य इथे लिहायचे. बघा 5 साठी 1 शून्य, 25 साठी 2 शून्य आणि 125 साठी 3 शून्य आणि 625 साठी 4 शून्य लिहायचे. इथे गुणाकारामध्ये ज्या ज्या संख्येने गुणाकार केला असेल तितकी शून्य इथे लिहायची. 25 हे 2 अंकामध्ये आहे म्हणून आपण 2 शून्य लिहिले, कारण 2 अंकाची स्थळे इथे दिलेली आहेत. आणि त्यानंतर याचा छेद जो 4 आहे याचा संबंध 4 सोबत येतो, कारण पावमध्ये छेद 4 असतो म्हणून 4ने आपण भागाकार करायचं. 4ने भागाकार केलं तर 4 एके 4, 4 त्रिके 12. आता आपल्याला वाटलं असेल की सर याचं उत्तर आपल्याला लवकर काढता येते, मग कशाला ही ट्रिक, कशाला एवढा लांबलचक आपण विचार करायचा. तर विद्यार्थी मित्रांनो, यासाठी आपण ही ट्रिक बघितली की 12च्या ऐवजी कितीही मोठी संख्या असू द्यात, कितीही मोठी असू द्यात. जसं उदाहरणार्थ बघा इथे 18,000 म्हणजे 18,450 आहे, गुणिले 25 केलं असेल, मग आता याला 25चा पाढा म्हणायला खूप वेळ लागेल, म्हणून आपल्याला 4चा पाढा म्हणणं सोपं जातं. म्हणून ही संख्या 18,450 अंशामध्ये लिहा, त्यानंतर पुन्हा 2 शून्य वाढवा, 25ने गुणाकार केला आहे आणि त्याच्यानंतर 4ने भागाकार करा. 4ने भागाकार केल्यानंतर जे उत्तर येईल ते अगदी सेकंदात आपल्याला उत्तर काढता येईल, कारण 25चा पाढा म्हणायला थोडा वेळ जास्त लागेल, 4चा पाढा म्हणायला आपल्याला वेळ कमी लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आशा करतोय की ही ट्रिक आपल्याला समजली असेल. याच्यावर आधारित असलेला प्रश्न प्रकार पुढचा सुद्धा बघून घेऊया आपण. प्रश्न प्रकार 5वा, ज्यामध्ये आपण 125ने गुणाकार केलेला असेल. बघा इथे प्रश्न प्रकार बघा 5वा, ज्या ठिकाणी आपल्याला 125ने गुणाकार केलेला आहे. मग आता या ठिकाणी 125ने गुणाकार केला असल्यामुळे कितीने गुणाकार करावा लागेल बरं, आत्ताच बघितलं बघा इथे 125 किती नाही 3 अंकापर्यंत लिहिलं आहे, म्हणजे 3 शून्य लिहून 8ने भागाकार करावा लागेल. म्हणजेच आपल्याला अंशातील दिलेली संख्या बघा ट्रिकमध्ये अंशात जी संख्या आहे, दिलेली संख्या अंशात लिहायची आणि त्यावर 3 शून्य लिहायचे, 3 शून्य लिहून छेद 8 करायचे, कारण याचा संबंध जो आहे तो 8 सोबत येतो, कारण 1/8 is equal to 0 into 0.125 होत आहे. या पद्धतीनं 8ने भागाकार करूया. 8ने भागाकार केलं तर काय मिळते बघा, 8 एके 8, 8 दुने 16, 2, त्यानंतर इथे 2 उरले, पुन्हा 8 दुने 16, उरले किती 4, 4वर हे 0 घेतलं 40, 8 पंचे 40, त्यानंतर 0 जसाच्या तसा. काय आलं विद्यार्थी मित्रांनो उत्तर? 2250. अगदी सेकंदात अशा पद्धतीचं उत्तर आपण बघू शकतो. बघा 2250 पर्याय क्रमांक 3चं उत्तर आहे. अशा पद्धतीने कुठलेही प्रश्न जर आपल्याला आले तर आपण लक्षात ठेवू शकतो. आता किती शून्य लिहायचे हे समजून घेण्यासाठी आपण एक थोडंसं हे करून घेऊया. बघा काय करायचं आहे, सर्वप्रथम बघा 1/2 असेल, 1/2 म्हणजे अर्धा आहे, 1/2 म्हणजेच अर्धा, म्हणजेच त्याच्या ठिकाणी आपल्याला 0.5 करायचं आहे, कारण 5 दुने 10 होतात, हे लक्षात घ्या. 5 दुने किती होतात? 10 होतात, आणि 10 मध्ये 1 शून्य असतो म्हणून आपण 1 शून्य इथे लिहायचा जेव्हा आपल्याला 5ने गुणाकार करावा लागतो. जेव्हा आपल्याला 25ने गुणाकार करायचा असते, 1/4 म्हणजे 0.25 यांचा गुणाकार जो आहे तो 100 येतो, म्हणून आपण त्या ठिकाणी 2 शून्य लिहितो, लक्षात घ्या. त्यानंतर समजा आपण 125ने भागाकार केला म्हणजे 1/8 is equal to 0.125 होतं, आणि यांचा जेव्हा आपण गुणाकार करतो तर यांचा उत्तर येतो 1000, आणि 1000 मध्ये 3 शून्य असतात म्हणून आपण त्या ठिकाणी 3 शून्य लिहितो, हे लक्षात घ्या. जेव्हा आपण 8ची दुप्पट 16 केली, 1/16 is equal to 0.0625 असेल, तर या ठिकाणी यांचा जो गुणाकार येतो तो गुणाकार येतो 10,000, आणि 10,000च्या ठिकाणी 4 शून्य असतात म्हणून अंशामध्ये असलेल्या संख्येच्या ठिकाणी 4ने 4 शून्य लिहा आणि 16ने भागाकार करा. 125ने गुणाकार करण्यासाठी 3 शून्य अंशातल्या संख्येला द्या आणि 8ने भागाकार करा. 25ने गुणाकार करण्यासाठी अंशातल्या संख्येला 2 शून्य द्या आणि 4ने भागाकार करा, जो आता इथे बघितलेला आहे. आशा करतो की ही ट्रिक आपल्याला समजली असेल. यावर आधारित आपण एक उदाहरण बघून घेऊया, त्याचं उत्तर आपल्याला कॉमेंट करून सांगायचं आहे. अगदी सेकंदात काढा आणि लवकरात लवकर सांगा. रेडी? चला प्रश्न बघा, 14 गुणिले 125, लवकर सांगा. 14 गुणिले 125 काय उत्तर येईल? 14 गुणिले 125, 14 गुणिले 125 करायचं आहे. अगदी सेकंदात उत्तर काढता यायला पाहिजे होतं, आतापर्यंत उत्तर येऊन जायला पाहिजे होतं आपलं. 14 गुणिले 125, बघूया काय उत्तर येत आहे. 14 गुणिले 125 केलं तर, 18 गुणिले 125 केलं तर 2250 येतात. 18 गुणिले 125 केलं तर 2250 येतात. इथे प्रश्न विचारलाय 14 गुणिले 125, 14 गुणिले 125. बघूया 14 गुणिले 125 केलं तर इथे बघा अगोदर दिलेली संख्या अंशात लिहायची आणि त्याच्यावर 3 शून्य लिहायचे, त्यानंतर छेदामध्ये भागिले 8 करायचे, कारण याचा संबंध 8 सोबत आहे म्हणून 8 केले. त्यानंतर 8ने भागाकार करूया. 8ने भागाकार केलं तर काय मिळते बघा, 8 एके 8, 8 दुने 16 होतात, त्याच्यामुळे आपल्याला 8 एके 8च म्हणावं लागेल. आणि इथे उरले 6, 60 झाले. 8 7 56, 8 7 56, उरले 4, 40 झाले. 8 45 आणि त्यानंतर 0 जसाच्या तसाच, म्हणजे उत्तर काय आलं 1750. 1750 ही इतकं त्याचं उत्तर येईल. ट्रिक समजली का आपल्या सर्वांना? ट्रिक समजली असेल तर सर्वांनी कॉमेंट करून सांगा. तर आपण पुढे जाऊया प्रश्न प्रकार 6 कडे. हा प्रश्न प्रकार 6 आहे. प्रश्न प्रकार 6 कडे आपण जाऊया. अतिशय सोपी ट्रिक आहे, फक्त या ठिकाणी हे दशांश पूर्णांक आणि व्यवहार्य पूर्णांक लक्षात ठेवणं गरजेचं आहे, त्या जोड्या लक्षात ठेवणं गरजेचे आहे. ओके, पुढे जाऊया. प्रश्न प्रकार शेवटचा बघूया, प्रश्न प्रकार 6वा. बघा, अतिशय सोपा वाटणारा प्रश्न आहे, परंतु विद्यार्थी या ठिकाणी गडबडून जातात आणि गोंधळतात आणि अशा प्रश्नाचं उत्तर चुकतं. तर अशा प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं यासाठीच आपण हा प्रश्न प्रकार इथे घेतलेला आहे. काय उत्तर येईल लवकर कॉमेंट करून सांगा. 125 इतकं उत्तर कॉमेंट केलंय सीमा गोरे. बघूया काय उत्तर येत आहे. ओके, 125 स्वाती. चला तर उत्तर काढूया. उत्तर काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अगोदर पदावलीच्या नियमांचा वापर केलं तर आपण काय करतो, कंस आधी सोडवतो. म्हणून विद्यार्थी काय करतील, कंस आधी सोडवतील, त्यानंतर हा कंस सोडवतील आणि त्यानंतर मग या प्रश्नाचं उत्तर काढतील. म्हणजे ज्यांचं जर आपण उत्तर काढलं तर काय मिळते बघा, 4चा घन, 4चा घन किती होतो 64, म्हणजे या ठिकाणी 64 आणि 3 0 या पद्धतीनं भागिले 8चा घन 512. आता या 512ने याला भागाकार करायचा आहे. मग 512ने भागाकार करायचं म्हटल्यानंतर खूप वेळ आपला वाया जाईल.
वेळ वाया जाईल या ठिकाणी. आणि म्हणून आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी परीक्षेमध्ये असे प्रश्न विचारले जातात. आणि म्हणून इथे आपण हे प्रश्न अतिशय सोप्या पद्धतीने कसं सोडवायचं ते बघा. इथे बघा भागाकाराचं चिन्ह दिलेलं आहे आणि इकडे पूर्ण एक कंस दिलेला आहे आणि इकडे पूर्ण एक कंस दिलेला आहे. आणि भागाकाराचं चिन्ह म्हणजेच अंश आणि छेदाच्या रूपात त्यांना लिहिता येईल. या बाजूच्या संख्या 40 गुणिले 40 गुणिले 40 ह्या अंशात लिहिता येईल, कारण आधीची संख्या ही अंश असते. आणि नंतर 8 गुणिले 8 गुणिले 8 गुणिले 8 या पद्धतीनं, म्हणजे जसं आपल्याला 40 भागिले 8 दिले असेल तर यालाच अंश आणि छेदाच्या रूपात 40 अंश छेद 8 असं लिहितात. तर त्याच पद्धतीने आपण याची मांडणी केली आणि मांडणी केल्यानंतर अतिसंक्षिप्त रूप देऊया. 8 1 8, 8 पंचे 40, 8 पंचे 40, इथे पण इथे सुद्धा 8 पंचे 40, म्हणजेच आपल्याला इथे नंतरची स्टेप मिळेल 5 गुणिले 5 गुणिले 5 बरोबर 125. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीचा जर प्रश्न आपल्याला परीक्षेत आला तर आपण या ट्रिकचा वापर करून सोडवावं. याचं उत्तर आहे 125, पर्याय क्रमांक 3. यावर आधारित एक प्रश्न पुन्हा आपण बघून घेऊया, जो आपल्याला त्याचं उत्तर सांगायचं आहे. कंसामध्ये 20 गुणिले 20 गुणिले 20 गुणिले 20, बघा 4 वेळा दिलेला आहे, भागिले 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले सॉरी 4 गुणिले 4 गुणिले 4 गुणिले 4, कारण इथे 20ला 3 भाग जात नाही म्हणून 4 गुणिले 4 गुणिले 4 या पद्धतीने दिलेलं आहे. उत्तर काढा पटकन, काही स्टेप मांडायची नाही, लगेच आपण कॅन्सल करायचा की आपल्याला माहिती आहे की अशा उदाहरणात आपल्याला कॅन्सल करता येतं, तर डायरेक्ट आपण 4चा पाढा म्हणायचं, 4 1 4, 4 पंचे 20 अशा पद्धतीने करायचं. लवकर काढा, किती उत्तर येत आहे. सीमा गोरे 625, माधुरी 625, राजश्री तुझं पण उत्तर 625 आलं आहे, योग्य उत्तर आहे. स्वाती प्रशांत कदम तुझं पण योग्य उत्तर आहे. जयश्री तुझं पण योग्य उत्तर आहे. बरेच विद्यार्थ्यांनी इथे योग्य उत्तर दिलेलं आहे. बघूया काय उत्तर येत आहे. तर इथे पहिल्यांदा आपण भाग दिला 4 पंचे 20, पुन्हा 4 पंचे 20, पुन्हा 4 पंचे 20, पुन्हा 4 पंचे 20. 5चा गुणाकार किती वेळा, 4 वेळा, म्हणजेच 5 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 5 म्हणजेच 25 गुणिले 25 आणि 25 गुणिले 25 म्हणजे 25चा वर्ग 625. ज्यांनी ज्यांनी 625 उत्तर दिलंय त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन, खूप खूप धन्यवाद. मुलांनो बघा, अशा पद्धतीचे प्रश्न जर परीक्षेत आले तर या ट्रिकचा वापर करून आपण नोट करून घ्या, जास्तीत जास्त सराव करा. आणि आपल्याला पदावलीवरचं कुठलाही प्रश्न असेल तर या व्हिडिओचा खाली म्हणजे चॅट करा, कॉमेंट करा, त्या प्रश्नाचं उत्तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाठवण्याचा प्रयत्न करूयात. आशा करतो की आजचा हा व्हिडिओ घेतलेला म्हणजे आजचा जो व्हिडिओ आपण पदावलीचा घेतलेला आहे या पदावलीच्या व्हिडिओमध्ये घेतलेले संपूर्ण प्रश्न प्रकार आपल्याला समजले असतील. आज संध्याकाळी आपल्याला 7 वाजता, आज संध्याकाळी आपल्याला 7 वाजता जो ऑनलाईन क्लास आहेत मॅम प्रिया मॅडम घेत असतात, त्या प्रिया मॅमचा व्हॉट्सअप क्लास असतो. त्या व्हॉट्सअप क्लासमध्ये ज्यांना ज्या ज्या विद्यार्थ्यांना जॉईन व्हायचं असेल त्या त्या विद्यार्थी 8007496747 या नंबरवर व्हॉट्सअप करा, तर आपल्याला त्या नवोदयच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होता येईल. त्या ठिकाणी दररोज 1 तास 7 ते 8 या कालावधीमध्ये प्रत्येक घटकावर सविस्तर चर्चा करून अभ्यास घेतला जातो आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर स्पष्टीकरणासहित सोप्या सोप्या पद्धतीनं ट्रिकसहित दिला जातो. आणि हे प्रश्न जे आहेत हे प्रश्न निव्वळ आपल्याला मार्गदर्शिकेतून नाही तर नवनीतच्या व्यतिरिक्त सुद्धा अतिरिक्त प्रश्नांचा उपयोग त्या ठिकाणी केलेला आहे आणि हे सर्व प्रश्न प्रकार आपल्याला त्या क्लासमध्ये बघायला मिळतील. निश्चितपणे या ठिकाणी 7 वाजता आजचा क्लास जो आहे, आज रविवार आहे, दर रविवारला ऑनलाईन टेस्ट असते, तर आज 7 वाजता ऑनलाईन टेस्ट मिळणार आहे आणि त्याचं घटकाचं नाव आहे अपूर्णांक व 4 मूलभूत क्रियावर आधारित असलेली टेस्ट आहे आणि त्याची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. ते लिंक आपण बघून घ्या आणि त्या आधारावर आपण 7 वाजता होऊ घातलेली जी टेस्ट आहे ती टेस्ट जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सोडवा. आपलं सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल आपलं सर्वांचं खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. पुन्हा भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या सदरामध्ये. तोवर सर्वांना नमस्कार.